नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 2 ऑगस्ट 2025. आपण जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे काय बाजारभाव होते नाशिक मार्केट येथे. माऊली, काय भाव गेली हो?
200.
200 रुपये. आज पण तुटलेलंच आहे हा मार्केट.
माल पाहून आहे.
हां.
माल बघून आहे, माल बघून.
हां.
आमच्याकडे पाऊस जास्त आहे ना.
बरं बरं पाऊस जास्त आहे.
आणि त्याला
अच्छा, कोणती व्हरायटी होती?
टोकिटा जापनीज.
जापनीज टोकिटा. पाऊस जास्त असल्यामुळे माल थोडासा खराब निघालेला आहे. 200च रुपये गेलेली आहे. 2 रुपये जोडी म्हणता येईल. पाहू शकतो माल, 2 रुपये जोडी. अजून देखील जाणून घेणार आहोत बाजारभाव काय होते. काय भाव गेले दादा? 2000 रुपये. कोणती व्हरायटी? चायना. चला, कालपेक्षा चांगला गेला भाव म्हणजे भाव हा. पाहू शकतो, माल बघून भाव आहे. मालक, काय भाव गेला?
कोथिंबीर.
1505 रुपये हा. 1600, 1610. कोणती व्हरायटी, कोणती क्वालिटी?
अशोकाची भरली त्या तिथं.
कोणती होती?
त्या गोण्यात भरली.
व्हरायटी कोणती होती?
अशोक, अशोक.
अशोका होती ही. आणि ही काय भाव गेली?
तिने सांग.
अशोका दादांची गेलेली आहे 1600च्या रेंजमध्ये. कोणतं गाव दादा?
सुक्यानं.
तो अजून देखील काय भाव, बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण. दादा, काय भाव गेली हो? मेथी गेलेली आहे 1100 रुपये. 1100 रुपये भाव गेलेली आहे मेथी. काय भाव गेली? 1200. कोणती व्हरायटी? चायना. 1200 रुपये. रामशेज, रामशेज 1200 रुपये गेलेली आहे रामशेज. कोणती व्हरायटी होती? रामशेज. 1125 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. काय भाव गेला? हा, 1000 रुपये. कोणती व्हरायटी होती दादा?
कत्री, कत्री.
कत्री. 1000 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. 1000 रुपये, 10 रुपयाला एक जोडी. आल्याचा बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण आता. आल्याची रेंज काय होती आज? 6000 रुपयापर्यंत होते हा? आणि सुरुवात?
3000 पासून 6000 पर्यंत.
बरं, क्वालिटी बघू शकतो. 3000 पासून तर 6000 पर्यंत आज आले गेलेले आहे. काही मेथी पण आलेली दिसते. मेथी पण बघूया आपण. जसं मी एक मेथी कव्हर केलेलीच आहे ॲक्च्युली, तरी अजून एखादी करूया. शेपू आहे. आपले काय भाव गेले दादा मेथी? 1550, 17.5 रुपये मेथी. 17.5 रुपये भाव गेलेली आहे मेथी. आशा करतो तुम्हाला बाजारभावाची आयडिया आली असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी बांधवांपर्यंत, जेणेकरून त्यांना काय बाजारभाव आहे त्याची आयडिया येईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.